आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 295वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. आदिल्या भ्रतारे काम नव्हे पुराम, म्हणून व्याभिचारा टेकलिया. रात्रंदिवस मज पाहिजे जवळी, क्षण त्या निराळी नगमे घडी. नामगोष्ट माझी सोय सांगाता, रातले अनंता तुका म्हणे. रात्रंदिवस मज पाहिजे जवळी, क्षण त्या निराळी नगमे घडी. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, अधिल्या भ्रतारे काम नव्हे पुराम, म्हणून व्याभिचारा टेकलिया. कारण महाराज या अभंगामधून कामानं जो ग्रासलेला मनुष्य आहे किंवा कामाच्या अधीन गेलेला जो मनुष्य आहे त्याच्याबद्दल बोलतात. आता कामापासूनच क्रोधाचा जन्म आहे. क्रोधापासून लोभ, लोभापासून मद, मदापासून मत्सर, मत्सरापासून दंभ आणि दंभापासून अहंकार. आता काम चांगलं आहे का वाईट आहे? काम अत्यंत चांगलं आहे. कामामुळेच माझा जन्म झालेला आहे, कामामुळेच तुमचा जन्म झालेला आहे, म्हणून काम चांगलं आहे. कारण धर्मशास्त्र काय सांगतं आपलं? कारण आपलं धर्मशास्त्र चार पुरुषार्थ सांगतं. कारण धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. कारण जीवनामध्ये प्रत्येक मनुष्याने हे चार पुरुषार्थ त्याच्या जीवनामध्ये मिळविले पाहिजे. आधी धर्मानं आचरण केलं पाहिजे, नंतर अर्थ म्हणजे धन तुमच्या जीवनामध्ये प्राप्त केलं पाहिजे, नंतर काम म्हणजे लग्न केलं पाहिजे, सुंदर असा संसार तुमच्या जीवनामध्ये केला पाहिजे. आणि संसार पूर्ण झाला की नंतर चौथा आहे मोक्ष. प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये मोक्ष प्राप्त करून घेतला पाहिजे, हे धर्मशास्त्र सांगतं. म्हणून काम अत्यंत महत्त्वाचं आहे. तर कामाबद्दल साधू संतांनी एवढ्या अभंगामध्ये सतत प्रत्येक साधू संतांनी कामाबद्दल बोललेलं आहे. माझ्या जीवनामध्ये आजपर्यंत मी 800 850 अभंगावर चिंतन मांडलेलं आहे. त्याच्यापैकी 50 अभंगावर तर कमीत कमी काम, क्रोध याच्याबद्दल चिंतन मांडलेलं आहे. मग एवढं 50 अभंगाबद्दल जगद्गुरु तुकोबाराय असतील, माऊली असतील, सर्व साधू संत त्यांच्या जीवनामध्ये मग कामाबद्दल का बोलतात?
काम म्हणजे काय? काम म्हणजे इच्छा, काम म्हणजे वासना. आता इच्छा कुणाची पूर्ण झालेली आहे? कुणाचीच इच्छा पूर्ण झालेली नाही. कुणाचीच इच्छा या जगामध्ये पूर्ण होत नाही. मग दुसरा काय पर्याय आहे? कारण काम आपल्या ताब्यामध्ये राहावा, कामाच्या अधीन आपण राहू नये, याच्याबद्दल काय आपण आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे? कारण या जगामध्ये दोन प्रकारचे लोक पूर्वीपासून जन्माला येतात. एक दैवी प्रकृतीचे लोक जन्माला येतात, एक आसुरी प्रवृत्तीचे लोक जन्माला येतात. पूर्वीपासून भगवान श्रीकृष्ण होते त्यावेळेसही होते, राम होते त्यावेळेसही होते. म्हणून राम म्हटलं की रावण आला, कारण रामाच्या जीवनामध्ये महत्त्व रावणाशिवाय नाही. कारण भगवान श्रीकृष्णाच्या जीवनाचं महत्त्व कारण कंसाशिवाय नाही. म्हणून हे आसुरी प्रवृत्तीचे लोक पूर्वीपासून आहेत. आता या कलियुगामध्ये थोडं बहुत जास्त असतील, पण हे आसुरी प्रवृत्तीचे लोक पूर्वीपासून आहेत. मात्र दोन गोष्टी आहेत. कारण देवदेव करणारे किंवा देवाची भक्ती करणारे, कारण देव प्रकृतीपेक्षा आसुरी प्रवृत्तीचे लोक अधिक भक्ती करतात. कारण का त्यांच्या जीवनामध्ये? कारण त्यांचा कामापासून त्यांचा क्रोध आहे, लोभ आहे, मद आहे, मत्सर आहे, दम आहे, हे अहंकार आहे. हे विकार जे आहेत त्यांच्या जीवनामध्ये, हे विकार ते काढून टाकीत नाही. ते विकाराची पूर्तता करण्यासाठी मग ते कोणत्याही परिस्थितीमध्ये, कारण त्यांच्या ते मनामध्ये ती इच्छा असते आणि ती इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी ते श्रीहरीचं किंवा भगवंताचं भजन, कीर्तन, कथा, भागवत कथा, रामकथा हे चालू राहते. का राहते? तर काम मनात ठेवून त्यांच्या जीवनामध्ये हे श्रीहरीचं भजन चिंतन ते करीत असतात. केवळ कशासाठी? त्यांचा व्याभिचार जो आहे तो लोकाला कळू नये, तो लोकाला दिसू नये, म्हणून ते आश्रय घेतात. कारण भगवंत कीर्तनाचं, पूजेचं म्हणा, ते त्यांच्या जीवनामध्ये कोणतंही असेल, भागवत कथा, रामकथा, देवाचा आश्रय घेतात. उदाहरण सांगायचं म्हणजे, आणि त्यांचा व्याभिचार त्याच्या आड चालू असतो. हा पूर्वीपासून चालत आलेला इतिहास आहे, ह्याच्यामध्ये काही बदल होणार नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये तो मनुष्य दैवी प्रकृतीचा आहे का तो आसुरी प्रकृतीचा आहे. हे प्रत्येक मनुष्याला विवेक दिलेला आहे, बुद्धी दिलेली आहे. हे प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये ओळखीलं पाहिजे. मग का ओळखू येत नाही? आता काल परवाचंच यूट्यूबला आलेलं चैतन्यानंद बाबा दिल्लीचे मोठा आश्रम आहे, देवधर्माच्या नावाखाली कितीतरी त्यांनी महिलावर अत्याचार केला, कितीतरी मुलीवर अत्याचार केला. मग हे का होतं? लोक का त्यांच्या बळी पडतात? कारण ते आसुरी प्रवृत्तीचे आहेत. ते धन, पद, प्रतिष्ठा हे वाढीत असतात आणि त्यांच्यामुळं त्यांच्याकडं मोठे मोठे लोक त्यांच्याकडं त्यांच्या जाळ्यामध्ये अडकलेले असतात किंवा ते त्यांचे शिष्य असतात. त्याचा आधार घेऊन हे समाजामध्ये त्यांचं कृत्य हे पूर्वीपासून चालत आलेलं आहे, आज नवीन नाही. म्हणून म्हटलं की कारण रावण त्याच्या जीवनामध्ये एवढा मोठा रावणासारखा भक्त या जगामध्ये होणार नाही, कारण सर्व देव ज्याच्या ताब्यामध्ये आहेत. कारण मंदोदरीसारखी त्याची पत्नी आहे, त्यालासुद्धा सीता पळून नेण्याचं मोह निर्माण व्हावा म्हणजे कशामुळं हे काम व्हावा निर्माण व्हावा? कारण ही आसुरी प्रवृत्तीची ही प्रवृत्तीच आपल्या जीवनामध्ये, कारण त्या मनुष्याची जी आसुरी प्रवृत्ती आहे, मग तो कितीही देवाचा मोठा भक्त असला तरी त्याच्या जीवनामध्ये तो काम, त्याला काय काम करायला लावेल, कोणत्या पदाला नेऊन बसवील हे काही सांगता येत नाही, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, रात्रंदिवस मज पाहिजे जवळी, क्षण त्या निराळी नगमे घडी. आता जे कामानं जे ग्रासलेले आहेत, कामापासून मग म्हटलं की कारण सर्व विकार आले, अहंकार आहे, कामापासून काम क्रोधापासून तो विकारानं मनुष्य बांधलेला असतो. मग तो संसारिक असो, परमार्थिक असो, कोणत्याही क्षेत्रामधला असो, तो स्त्री असो, पुरुष असो, त्याच्या मनामध्ये रात्रंदिवस जो विचार असतो, त्याच्या मनामध्ये रात्रंदिवस जे चिंतन असतं ते विषय वासनेचं चिंतन असतं. धन, पद, प्रतिष्ठा, मान, सन्मान याचाच तो रात्रंदिवस त्याच्या जीवनामध्ये विचार करीत असतो. त्याच्याशिवाय त्याच्या जीवनामध्ये दुसरं चिंतन नसतं. मग तो कितीही मोठा तो महाराज असेल, त्याच्या जीवनामध्ये त्याच्या अंतकरणामधलं कळत नाही आपल्या जीवनामध्ये. म्हणून दैवी प्रकृती आणि आसुरी प्रकृती हे कळणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. ह्याच्यावर मी एक उदाहरण देतो. महाराजाच्याच गावामध्ये एक असा साधू आला.
की सर्व त्या गावामध्ये, महाराजाच्या गावामध्ये त्याची कारण मिरवणूक काढण्यात आली. मोठी पालखी घेऊन त्या महाराजाची मिरवणूक काढण्यात आली. कारण त्याच्या हातामध्ये अंगठे आहे, धन पद प्रतिष्ठा. कारण सर्व ते त्या काळामध्ये सर्व भट लोक, त्या भट लोकांनी त्या महाराजाला आणलं, गावभर मिरवणूक काढली, त्याचे चरण काय धुतले काय, मग त्याचं प्रवचन त्यानंही वळ केलं. चार गावचे लोक बोलिले, मग त्याचं प्रवचन, मग तो प्रवचन करायला की लोक एवढे गोळा होऊ लागले, एवढे मोहित होऊ लागले. मग ही बातमी कळत कळत त्याच्या जीवनामध्ये महाराजाला कळाली आणि मग त्यालाही लक्षात आलं होतं, आधीच माहीत होतं हे जगद्गुरू तुकोबारायचं गाव आहे. तो अंतकरणामध्ये भेद होता महाराजाला. मात्र आता हे महाराज ते महाराज त्यांच्या जीवनामध्ये सकाळा उठावं, भंडाऱ्या माळावर जावं आणि भजन करावं. मग संध्याकाळी आल्यानंतर आईसाहेबांनी सांगितलेले मोठे महाराज गावामध्ये आलेले आहेत, लोक त्यांचे चार गावचे लोक येऊ आलेले आहेत, त्यांची मोठी मिरवणूक काढलेली आहे, त्यांचं प्रवचन एवढं सुंदर बोलतात, भगवद्गीतेवर, ज्ञानेश्वरीवर, अध्यात्माचं गाढे अभ्यासक आहेत, असं आहे का म्हणले. आणि मग लोक एवढं धन दिलेले आहेत त्यांना. मग त्यालाही त्या महाराजाला वाटलं हे गाव चांगलं आहे, लुटण्यासारखं गाव आहे, कारण इथं जर आपण राहिलो तर कमीत कमी 100-500 एकर तरी जमीन घेऊ, मोठा लट आपला मठ बांधू, असं त्याच्या मनामध्ये तो मनोरथ रचायलेला आहे. त्याच्या मनामधल्या विचार हे चालू आहे, चिंतन त्याच्या मनामध्ये चालू आहे. पण त्याला भीती त्याच्या अंतकरणामध्ये जगद्गुरू तुकोबारायची आहे. मग महाराजाला आवलीनं म्हटल्यामुळं मग महाराज त्या कीर्तनाला, त्याच्या प्रवचनाला आलेले आहेत. आल्यानंतर महाराज महाग बसले. पण आता चर्चा होतेच, आमचे महाराज आले, महाराज आले. काही लोक महाराजाचे असतात, पण त्याच्या कानापर्यंत बातमी गेली, जगद्गुरू तुकोबाराय आलेले आहेत. मग लगे तो मोठ्यानं म्हणला, कधी आलात महाराज, असं तो रुबाबानं त्याच्या जीवनामध्ये म्हणाल्यानंतर महाराज उठले, हात जोडले आणि महाराजांनी सांगितलं, तुमच्या अंतकरणामध्ये कारण 400-500 एकर जमीन घेता येईल, मोठा मठ बांधता येईल, ते विचार चालू होते त्यावेळेसच मी इथं आलेलो आहे. असं म्हटलं की तो मधून त्याच्या जीवनामध्ये दचकला आणि त्यानं ठरविलं की बाबा हे महाराजांनी जर माझं तांबं पितळ उघडं केलं तर काही खरं नाही, आपलं जमलेलं गबाळ घेऊन जावं आणि दुसरीकडंच कुठंतरी मठ बांधावा. म्हणून तो त्या गाव सोडून त्याच्या जीवनामध्ये पळून गेलेला आहे. म्हणून आपल्याला दैवी प्रकृतीचे लोक कळणं किंवा आसुरी प्रवृत्तीचे लोक कळणं हे त्यांच्या वरल्या रंगावरून कळतं, पण लोक तिकडंच भळभळलं जातं.
आणि त्यांच्या मागं लागून स्वतःचं वाटोळं करून घेतं. मी माझ्या जीवनामध्ये हे कठोर बोलतो, कारण माझ्या कोण्या साधूबद्दल विरोध नाही, कोण्या महाराजाबद्दल विरोध नाही, पण सत्य तुम्हाला जागृत करण्याचा माझ्या जीवनामध्ये प्रयत्न करतो. हे मिळालेलं आयुष्य आहे आपल्या जीवनामध्ये, अमूल्य आयुष्य आहे, म्हणून तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खऱ्या संताची तुम्हाला संगत घडावी, त्याची तुमच्या जीवनामध्ये काही करता आली तर सेवा करावी. पण असे जे आसुरी प्रवृत्तीचे लोक आहेत, परमार्थामध्ये तर भरपूर आहेत, अशापासून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये दूर राहावं म्हणून माझ्या जीवनामध्ये हे, कारण कठोर बोलतो, तिखट बोलतो, कारण महाराजांनीच तिखट कठोर बोललेलं आहे म्हणून माझ्या जीवनामध्ये बोलतो, माफी मागून बोलतो. एवढंच मी कळकळीची विनंती करतो की तुम्हाला संत कळत नसतील, कुणाचं ऐकावं तुमच्या जीवनामध्ये कळत नसल तर जगद्गुरू तुकोबाराचा गाथा आहे, माऊलीची ज्ञानेश्वरी आहे, हरिपाठ आहे, घरी बसल्या त्याचं चिंतन करा. पण असं कुणाच्याही मागं लागू नका, कारण तुम्हाला दैवी प्रकृती काय, आसुरी प्रकृती काय हे वरच्या लक्षणाहून तुम्हाला कळणार नाही. कारण माणूस वरल्या कपड्याहूनच भुरला जातो. उस डोंगा परी रसनवे ढोंगा, काय भुरलाशी वरल्या रंगा. आपण वरल्या रंगानंच भुरलं जातो आणि तिथं फसलं जातो, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नामगोष्ट माझी सोय सांडाता रातले अनंता तुका म्हणे. आता महाराज स्वतःची अनुभूती सांगतात. महाराज म्हणतात, माझ्या जीवनामध्ये त्या भगवंताचं नामचिंतनाशिवाय दुसरी गोष्ट माझ्या चित्तामध्ये चिंतन चालू नाही. भगवंताचंच रात्रंदिवस चिंतन चालू आहे, भगवंताचाच जप चालू आहे, भगवंताचंच ध्यान चालू आहे. माझ्या जीवनामध्ये संसाराचाही मोह राहिलेला नाही, या देहाचंही ममत्व माझ्या जीवनामध्ये राहिलेलं नाही, कशाचंच ममत्व राहिलेलं नाही. त्या विठ्ठल आणि त्या विठ्ठलाचं चिंतन, त्या ईश्वराचं चिंतन याशिवाय दुसरं कशाचंच ममत्व माझ्या जीवनामध्ये राहिलेलं नाही, अशी स्वतःची अनुभूती महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणामधून सांगतात. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरू तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.